जलजीवन योजनेत ठेकेदार व प्रशासनाचा मनमानी कारभार, खासदार वाकचौरे आक्रमक. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी जलजीवन योजनेसाठी कोट्यवधीचा निधी उपलब्ध असूनही अकोले तालुक्यातील एकही योजना पूर्ण झालेली नाही, असा गंभीर आरोप शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केला. राजूर येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी या योजनेतील अपयशावर तीव्र नाराजी व्यक्त करत जबाबदार ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. या बैठकीत गावोगावी रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत गरजांवरील तक्रारींचा पाढा नागरिक व सरपंचांनी खासदारांसमोर मांडला. बैठकीस प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे, गटविकास अधिकारी अमर माने, जिल्हा परिषद सदस्या सुनीता भांगरे तसेच विविध विभागाचे अधिकारी TD Dahiphale, SS Ghuge, VB Sonawane, Shyam Shethe उपस्थित होते. खासदार वाकचौरे यांनी बैठकीदरम्यान स्पष्ट केलं की, मी स्वभावाने शांत आहे, पण सामान्य जनतेवर अन्याय सहन करणार नाही. कोणत्याही अधिकाऱ्याने हलगर्जीपणा केल्यास मी ते खपवून घेणार नाही. गाव तेथे रस्ता, स्मशानभूमी, पाणंद रस्ते तसेच नकाशा बाहेरील रस्त्यांसाठीही निधी देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. तसेच महिला व तरुणांनी केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केलं आहे. ही बैठक अकोले तालुक्यातील प्रशासन व यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे.
सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत, राजूर प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत आदिवासी भागातील ज्या काही राजूर पट्ट्यातील ज्या काही समस्या आहेत त्या संबंधाची एक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि या बैठकीमध्ये सर्व सांगोपांग गावच्या ज्या अडचणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या रस्ते असतील किंवा इतर विविध काही योजना असतील, त्या संबंधानं व्यथा आणि अडचणी सरपंच आणि ग्रामस्थांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी जशा भयावह म्हटलं तरी हरकत नाही, अशा प्रकारची स्थिती आज देखील आदिवासी पट्ट्यामध्ये आहे. प्रमुखतः पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. या ठिकाणी जे केंद्र सरकारची जी अत्यंत चांगल्या प्रकारची योजना गावागावामध्ये जो निधी दिला गेला आहे त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि योजनेचा पैसा खर्च झाला एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अर्धवट कामं आहेत आणि अजून एकही सक्सेस योजना नाही, हे मोठं दुर्दैव आहे. करोडो रुपये आज या योजनेमध्ये वाया गेले, अशा प्रकारचा चिंतादायक विषय आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने गंभीरपणे दखल घेऊन चौकशी करावी. जे संबंधित कोणी ठेकेदार, कोणी अधिकारी असेल यांच्यावर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि सर्वच ही भावना सर्व गावकऱ्यांची आणि सरपंचाची आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की आदिवासी पट्ट्यामध्ये अजूनही आदिवासी शेतकरी किंवा आदिवासी माणूस स्वतःच्या पायावर अजूनही चांगल्या अर्थानं उभा राहणं हे मोठं सुदैव आहे. त्यामध्ये अनेक कम्युनिकेशन गॅप असेल, अनेक गोष्टींची विसंगती असेल. एक आता पैशामध्ये योजने जे गावाला पैसा मिळतो, एका गावाला जर 400 रुपये मिळतात तर 400 रुपये तर काय योजनेचं करणार? पण योजना राबवताना किंवा ठरविताना त्या गावाचा विकास पहिल्यांदा कसा होईल अशा प्रकारचं धोरण सरकारने घेतलं तर टप्प्याटप्प्यानं अशा गावाचा एका पैशामध्ये मिळणाऱ्या निधीमध्ये टप्प्याटप्प्यानं गावाचा विकास, गावाच्या गरजा जर भागविल्या गेल्या तर गावाचा चांगल्या प्रकारचा विकास होऊ शकतो. आणि म्हणून अशा प्रकारचा विचारधारा करण्याची गरज आहे. आणि प्रमुखतः या दृष्टीनं जर योजना राबवल्या तर प्रत्येक गावामध्ये निश्चितपणे चांगलं काम झालेलं पाहायला मिळेल. आरोग्याच्या संबंधानं असेल, सर्वच बाबतीमध्ये या ठिकाणी त्याची विचार झालेला आहे. या ठिकाणी प्रशिक्षणाच्या केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत. तर नोकरी आता हा व्यवसाय प्रमुखतः आता बाजूला जातो आहे आणि नोकऱ्या नाहीत अशा प्रकारचं चित्र आज दिसत आहे. आणि म्हणून तरुण मुलांच्या हाताला काम नाही म्हणून तरुणांना प्रशिक्षण.